फुले शाहू आंबेडकर चळवळीचे अन्याय अत्याचार विरोधात लढा देणारे चळवळीचे लोकप्रिय वृत्तपत्राचे संपादक बबन कांबळे साहेब यांच्या लेखणीतून साकार झालेले दै वृत्तरत्न सम्राटचे पुणे जिल्हा प्रतिनिधी पत्रकार दत्ता सूर्यवंशी यांना 2025चा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा सन्मान ऐतिहासिक कोल्हापूर नगरी येथील शाहू भवन येथे ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर शरद गायकवाड यांच्या हस्ते देण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आर्मी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोषजी आठवले होते. प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार दगडू माने, राजेंद्र घाटगे, सुरेश सासने, मोहन मालवणकर, ज्येष्ठ ममतेश आवरे, बाळासाहेब साळवी, ज्योतिताई झरेकर, स्वातीताई माजगावकर, सुजाता कांबळे, लक्ष्मीकांत कुंबरे, शशीभाऊ पांडुडे, सिद्दीक पठाण इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
कोल्हापूर या ऐतिहासिक शहरामध्ये आज मला जो स्वराज्य क्रांती सेना पॅन्थर आर्मीच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे गौरव जीवन पुरस्कार मिळतोय, त्याबद्दल मी प्रथमतः या ठिकाणी आयोजकाचे या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो. कारण आज या ठिकाणी हा पुरस्कार माझ्यासाठी फार महत्त्वाचा मला यासाठी वाटतो, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आणि त्या लेखणीद्वारे मी जे कार्य करतो दैनिक वृत्तरत्न सम्राटच्या माध्यमातून, ते करत असताना माझी दखल कोल्हापूर शहराने घेतली, त्याबद्दल मी त्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आज हा जो पुरस्कार आहे, हा पुरस्कार मी दैनिक वृत्तरत्न सम्राटचे कालकथित सम्राटकार बबन कांबळे साहेब यांना हा पुरस्कार मी बहाल करतो, कारण आज हा पुरस्कार मला त्यांच्यामुळेच मिळाला आहे. त्यांच्या पश्चात आज आमचे आईसाहेब ज्या संपादिका म्हणून काम पाहत आहेत, त्याचबरोबर आज कार्यकारी संपादक माननीय कुणाल कांबळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी मी घोडदौड करतो आहे आणि त्या घोडदौडची ही मला मिळालेल्या हे हे जे जे तुमच्यासमोर दिसतंय ते मला असं वाटतं की हा अतिशय माझा महत्त्वाचा सन्मान आहे. आणि या सन्मानामध्ये माझ्या पाठीशी सातत्याने मी या फुले शाहू आंबेडकर चळवळी मी जेव्हा आलो तेव्हापासून मी काम करत असताना त्या कार्यामध्ये मराठवाडा मिलिंद संघाचा फार मोठं योगदान आहे. कारण मी जे काही आज आहे ते फक्त मराठवाड्यामुळे. मला अतिशय अभिमान वाटतो की मी या ठिकाणी मराठवाड्याचा एक सुपुत्र म्हणून काम करतो आहे. मराठवाड्याचा आवाज बुलंद करण्याकरता मी दैनिक वृत्तरत्न सम्राटमध्ये कार्यरत आहे, याचा देखील मला अभिमान आहे. आणि हे करत असताना माझ्या पाठीशी सातत्याने माझे आईवडील, माझी मिसेस आणि त्याचबरोबर माझे सर्व नातेवाईक माझ्या पाठीशी सातत्याने खंबीरपणे उभे राहिले, म्हणून मी या ठिकाणी हे करू शकलो. मला हे सांगताना अतिशय आनंद वाटतो. आणि त्याचबरोबर या चळवळीमध्ये, या चळवळीचं काम करत असताना माझ्या पाठीशी सातत्याने उभे राहणारे माझे जे काही मित्रवर्ग आहे, हे देखील माझ्या पाठीशी अतिशय सातत्याने मला मदतीचा हात देतात. म्हणूनच मला असं वाटतं की हा पुरस्कार सगळ्यांच्या प्रेरणेतून मला मिळालेला आहे आणि हा पुरस्कार या ठिकाणी स्वीकारत असताना मला ते मनोमनी आनंद होतो.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मला याचा आनंद वाटतो की शाहू महाराजांच्या नगरीमध्ये, ज्या शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सहकार्य केलं, त्या शाहू महाराजांच्या नगरीमध्ये आपल्याला हा अण्णाभाऊ साठे पुरस्कार मिळतोय. या सगळ्यात मोठा आनंद दुसरा कोणताच नाही असं मला वाटतं. मित्रांना हे सांगणार आहे की पुरस्कार हा आपोआप मिळत नाही. पुरस्कार आपल्याला मिळवायचा जर असेल तर आपल्या हातून काहीतरी कुशल कर्म घडत गेलं पाहिजे आणि त्याची त्याची परिणिती म्हणून आपल्याला हा पुरस्कार दिला जातो. पुरस्कार हा कुणालाही दिला जात नाही. ज्या माणसाकडून सत्कर्म, कुशल कर्म, समाजकार्य आणि इतर काही गोष्टी असतील, साहित्य क्षेत्रातील असू द्यात, क्रीडा क्षेत्रातील असू द्यात, या सर्व गोष्टी जर आपल्या हातून घडल्या तर आपली कुणीतरी पुरस्कारासाठी निवड करतं आणि आपल्याला पुरस्कार मिळतो.
बौद्ध, मातंग किंवा इतर सर्व अल्पसंख्याक असतील, भूमिहीन असतील, त्याचबरोबर भटक्यामुक्त जाती जमातीचे लोक असतील, या सर्वांना एकत्रित घेऊन या ठिकाणी आम्ही या सर्व महनीय व्यक्तींची जयंती साजरी करायची आणि त्याच्या निमित्तानं त्या नावाचा पुरस्कार समाजामध्ये विविध क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना त्यांचा सन्मान करायचा हा आमचा मुख्य उद्देश आहे. अशा सगळ्या ठिकाणी म्हणजे वेगवेगळ्या भागातनं या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी आपण या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करतो.
अण्णाभाऊंचं पाळण्यातलं नाव तुकाराम, तुकाराम भाऊराव साठे. त्यांना छडी शिक्षकांनी फेकून मारली. ती का फेकून मारली? तर शिक्षकाचा स्पर्श छडीला, छडीचा स्पर्श डायरेक्ट अण्णाभाऊला झाला असता आणि अण्णाभाऊ मातंग अस्पृश्य, म्हणजे त्या अस्पृश्यतेचा चटका काठीला बसला असता आणि त्याचा विटाळ मास्तरला लागला असता. असले शोध त्या काळात लागत होते, आजही लागतायत. दलिताचं पोरगं मंदिराच्या बाहेर उभं राहिलं, मारून टाकतायत. एखादा दलिताचा मुलगा सवर्ण समाजातल्या मुलीशी प्रेम झालं तर अख्ख्या कुटुंबाची हत्या केली जाते. दररोज सैराट या ठिकाणी घडतंय, मॉब लिंचिंग घडतंय आणि ह्या सगळ्या प्रकरणावर आपण बोलायला आज तयार नाही. जयंती अण्णाभाऊंची करतोय, पण देशात काय वातावरण आहे? दरवर्षी 3500 दलितांच्या कत्तली केल्या जातात. तुम्ही चांगली कपडे घालता, चांगली गाडी घेतलेली आहे, चांगले राहता, चांगले दिसता आणि टाय बूट सूट कोटांमध्ये वागता, हे आमच्या डोळ्यांना पिढ्यानपिढ्यांच्या सहन होत नाही. म्हणून अन्याय अत्याचार आजही चालू आहे. त्या काळात अण्णाभाऊंना जी छडी मारली, अण्णाभाऊ पहिला दिवस बसले होते वरांड्यात, दुसऱ्या दिवशी दुपारी छडी मारली आणि अण्णाभाऊंची शाळा कायमची सुटली. एक तो देहूचा तुकाराम होऊन गेला आणि वाटेगावचा हा बाल तुकाराम, तो विद्रोही राष्ट्रसंत तुकाराम महाराज, ते तुकाराम महाराज यांनी गाथा लिहिली आणि ह्या कुसाबाहेरच्या बाल तुकाराम नावाच्या तुकारामानं या ठिकाणी गाव कुसाबाहेरच्या 12 बलुतेदार, 18 पगड जाती जमाती, भटके मुक्त आणि आदिवासींच्या रक्त, अश्रू आणि घामाची महती गाणारी, बहुजन समाजाची व्यथावेदना लिहिणारी, बहुजन गाथा लिहिणारा हा तुकाराम हा गाव कुसाबाहेरचा आधुनिक विद्रोही तुकाराम आहे. ते म्हणजे अण्णाभाऊ साठे. कुसाबाहेरचं दुःख मांडलं.
ह्या माणसांना माणसासारखं जगता येत नव्हतं, वागता येत नव्हतं, त्यांच्यावर अन्याय अत्याचार होते, पण गावासाठी जीव देणारा फकीरा मांग, राणोजी मांग, सावळा, बळी, घमांडी, मुराब ही सारी मंडळी जी आहे, तायनो आबा, तायनो महार, म्हणजे आता मी वाट्या गावात होतो, त्या तायनो आबाच्या घरासमोर उभं राहिल्यावर तो प्रसंग 100-125 वर्षापूर्वीचा काय घडत असेल. फकीरा संध्याकाळी दिवस मावळतीला तिन्ही सांजेच्या वेळेला तायनो आबाला महारवाड्यात आवाज देत होता, आबा जेवला का? महारवाड्यात आवाज येत होता, फकीरा मी जेवलो, तू जेव. हे जे मांग महाराजांच्यात नातं फकीरा आणि तायनो आबाच्यात होतं ते आज महाराष्ट्राला गरजेचं आहे. दोन्ही समाजात विसंवाद न होता आपण एकत्र आलं पाहिजे. इथं राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी गंगाराम कांबळेंना हॉटेल काढून दिलं होतं, तर गंगाराम कांबळेंच्या बरोबरीनं तुका गणेशाचार्य नावाच्या मातंग समाजातल्या चुनचुनीत माणसाला, त्या व्यक्तीला त्या काळात शाहू महाराजांनी वकिलीची सनद दिली होती. आज या ठिकाणी गंगाराम कांबळेंचे पंतू तात्यासाहेब कांबळे इथं आलेले आहेत. सर्वांना त्यांनी जयभंग करावा अशी माझी विनंती आहे. हे सगळ्यांना ही आपली इस्टेट आहे, ही आपली वैचारिक संपत्ती आहे. ही माणसं बँकेत ते मॅनेजर होते, म्हणजे ही माणसं हा गोतावळा म्हणजे तुका गणेशाचार्य असतील, मातंग समाजाचे माता मोरे असतील, मारुती तातोबा मोरे आणि गंगाराम कांबळे, ही सगळी मंडळी त्या काळात एकत्र आली. भाई माधवराव बागलांच्या नेतृत्वाखाली एकत्र येऊन त्यांनी 9 डिसेंबर 1950ला कोल्हापुरातला नव्हे, महाराष्ट्रातला नव्हे, भारतातला नव्हे, आशिया खंडातला नव्हे, जगातला बाबासाहेबांचा पहिला पुतळा उभा राहणारा हा कोल्हापूर जिल्हा आहे, कोल्हापूर शहर आहे. आणि त्याच्यामध्ये मातंगांचा सहभाग बौद्ध बांधवांच्या बरोबरीनं खांद्याला खांदा लावून होता. त्या काळापासून मातंग आणि बौद्ध यांचे चांगले संबंध आहेत. आणि म्हणून अण्णाभाऊंनी सुद्धा बुद्धाची शपथ नावाची कथा लिहिली. अण्णाभाऊंनी त्या काळात बुद्धाची शपथ नावाची कथा लिहिताना त्याचा शेवट बुद्धम शरणम गच्छामी असा अण्णाभाऊंनी केलेला आहे. हे कधीतरी आपण समजून घेऊया. जातीचा तिरस्कार, जातीचा द्वेष ते पेरायला लागलेत आणि आपण त्याला बळी पडायला लागलोय. म्हणजे अण्णाभाऊंनीच एक लिहून ठेवलेलं आहे, कुणी चळू नका. आता चळणाऱ्यांचं प्रमाण खूप झालेलं आहे. रणी पळू नका, आता पळणारे सगळं कमरेचं सोडून पळायला लागले तिकडं, कारण पद, पैसा, प्रतिष्ठा सगळं मिळतंय, धाडी पडणार नाही, आपण सुखाची झोप लागेल म्हणून तिकडं जात आहेत. म्हणजे कुणी चळू नका, रणी पळू नका, बिनी मारायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. अण्णाभाऊंच्या जीवाची तगमग काहिली आजही झाली असती, कारण हे जर चित्र त्यांनी पाहिलं असतं तर.